विचार मनाला केला, विचार मनाला, विचार मनाला आणि केला विचार मनाला. आपल्या पतीला बघा, आपल्या पतीला गेली व बोलवायला, बघा गेली बोलवायला. ए खंडेरावाला बघा, खंडेरावाला राग आला जीवाला आणि राग आला जीवाला. ए रागाच्या भारात बघा, रागाच्या भारात, रागाच्या भारात ताडकन उठला. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. स्त्रीच्या गुज भाषणात हा रमान झालेला खंडेराव अहिल्यानं त्यावेळेला.
तर बाबा रे अहिल्याने बघितलं ब्रेका तासाईला.
विचार केला मनाला आणि अहिल्या गेली बोलवाय आपल्या पतीला. शत्रू सैन्याचा वेढा पडलाय आपल्या गडाला.
म्हणून आले होते बाबा रे अहिल्या ब्रेका आता बोलायला.
आणि चला चला तुम्ही आपल्या मालाला, या बोलवाय गेलेल्या खंडेरावाला अहिल्याचा राग आला त्या टायमाला.
आणि बाबा रे रागाने लाला होता बाबा रे खंडेराव ब्रेका आता बोलायला.
ताड दिशी उठला, दुपारची वेळ त्या वेळेला.
तर या दुपारच्या बाबा रे आता पाऱ्याला लागला होता ब्रेका आता बोलायला.
आपल्या मालाकडं न घेता हा खंडेराव तडी तातडीनं मात्र त्या टायमाला.
तर लाला होता बाबा रे वाटचाल ब्रेका आता करायला.
शत्रूने वेढा टाकला, मस्तक पेटलं, अशा काळात या उन्हाच्या पाराला दुपार पाऱ्याला.
तर हा बाबा रे खंडेराव लाला होता वाटचाल ब्रेका आता करायला.
शत्रूच्या बघा दिशेन, शत्रूच्या या दिशेन निघून बघा चालला, निघून या चालला. एवढ्या बघा वेळेला, एवढ्या या टायमाला येत्याल्या खंडे रावाला, खंडे बघा रावाला.
सूर या बघा जाट, सूर बघा जाट, या बी बघा या शत्रून नेत्रान पाहिला. तोफेचा बघा गोळा, तोफेचा त्या गोळा त्याच्या दिशेनं सोडला, सोडल्याला गोळा. सूर मला जाट असणारा शत्रू, या शत्रूच्या ठाण्यावर त्यावेळेला
तर लागला होता बाबरे शत्रूच्या दिशेने गोळा ब्रेका आता सोडायला.
निघाला असणारा हा खंडेराव. येत्याला खंडेरावाला शत्रूनं पाहिलं त्यावेळेला.
आणि लागला होता बाबरे गोळा ब्रेका आता सोडायला.
तोफेचा गोळा सोडला, सोडलेला गोळा येऊन लागला खंडेरावाला. आणि खंडेराव मात्र त्या टायमाला
बाबरे आता पडायला.
मरणमुखी पडला, मृत्यू पावला. ही वार्ता अहिल्याला मल्हारराव होळकरला त्यावेळेला
तर कळली बाबरे आता चैला, पण एवढ्याच ब्रेका धाव दिला.
पळत धावत पळत धावत मल्हारराव आला आणि शत्रूला उद्देशून लागला बोलायला.
लागला होता बाबरे आता सांगायला.
अरे, बिन हत्यारे असणारा माझा मुलगा आणि तू तोफेचा गोळा सोडलास त्यावेळेला.
तर म्हणून लागला होता बाबरे मल्हारराव ब्रेका आता बोलायला.
पण असणारा तुझा सर्व नाही नाश करीन त्या टायमाला.
असा लागला होता मल्हारराव ब्रेका आता बोलायला.
या असणाऱ्या मल्हारराव होळकरांनी तशी प्रतिज्ञा केली खंडेरावाचं प्रेत आपल्या मांडीवरती घ्यायला.
आणि लागला होता बाबरे आता बोलायला.
शोक मांडला दारुण त्या टायमाला आणि असणाऱ्या अहिल्या तिथं आली, अहिल्या नाही त्या टायमाला.
अहिल्या बाबरे निघून तिथं आली ब्रेका आता साईला.
पतीचा वध झाला हे पाहिलं आणि पूर्वीच्या रीतीप्रमाणे त्यावेळेला.
तर पूर्वी रीतीप्रमाणे बाबरे पूर्वी सती जाईत ब्रेका आता साईला.
म्हणून या अहिल्याबाईनं मात्र त्या टायमाला
असा केला ब्रेका आता साईला.
घराकडे गेली या, घराकडे गेली या. घरामध्ये जाऊन, ती घरामध्ये जाऊन तयारी लागली करायला, तयारी लागली करायला.
नवऱ्याच्या बघाया बरोबर सहगमन बघाया करावं. सतीव बघाया जावाव, सतीव बघाया जावाव. आईल्या माझी देवी व, आईल्या माझी देवी व, आईल्या माझी देवी व, आईल्या माझी देवी व. सर्वांचा निरोप घेऊन, सर्वांचा निरोप घेऊन. सतीव बघाया जायला निघून बघाया चालले. असणारी अहिल्या चार दिवशी उठली आपल्या वाड्यामध्ये जायला.
तर वाड्यामध्ये गेली बाई ब्रेका तासाईला.
निघून घरवाड्यात गेली. पती बरोबर आपण सहगमन करावं म्हणजे सती जावावं त्या वेळेला.
असा बाईने विचार मनामध्ये केला ब्रेका तासाईला.
सर्व सारी तयारी अहिल्या बाईने केली, सर्वांचा निरोप घेतला आणि ही अहिल्या त्या टायमाला.
तर बाबरे लाली होती वाटचाल ब्रेका करायला.
एवढं कळलं कुणाला? तर ह्या मल्हारराव होळकरांना त्या वेळेला.
तर मल्हारराव होळकरांना बाबरे विचार मनाचा केला ब्रेका तासाईला.
त्या मल्हारराव होळकरांनी मात्र त्या टायमाला
केलं बाबरे तासाईला.
हात लावला बघा ए शिराला, विचार केला बघाव मनाला, जर आपली त्याव अहिल्या, जर आपली त्याव अहिल्या. सगळे बघा या शहराला कोण होत या रायाला, आणि माने बघा आता या कुळाला, माने बघा आता या कुळाला. साहेब बघा या नावाला, साहेब बघा या नावाला, दैव त्यांच्या बघा या गतीन, दैव त्यांच्या बघा या गतीन.
स्वर्गवासी झाल्यात अहिल्या जयंतीच्या या कारण, अहिल्या जयंतीच्या या कारण. तू झाला बघाव कुणाला, तू झाला बघाव कुणाला, सांगली त्या बघा या शहराला, मिरज कुपवाड या शहराला. तीन बघा या गावाची एक महानगरपालिका, त्या महानगर बघा या पालिकेला, नगर त्या बघा या सेवक. माने बघा आता या कुळाला, माने बघा आता या कुळाला, विष्णू अण्णा बघा या नावाला, विष्णू अण्णा बघा या नावाला. देवाच्या यावी लाव 101 रुपया न लावला माझ्या बघा या ढोलाला, आभार त्या बघा मी मानला. असणारी अहिल्या सती जाणार ही वार्ता त्यावेळेला.
तर मल्हाररावाला कळली बाबा रे आता साईला.
वार्ता कळली कोणाला तर या असणाऱ्या मल्हारराव होळकरांना.
आणि या मल्हारराव होळकरने विचार मनाचा केला ब्रेका तासाईला.
या असणाऱ्या खंडेरावाने विचार केला मनाला, जर ह्या अहिल्या सती गेली त्यावेळेला
म्हणून लाला होता बाबर आता बोलायला.
काहीच असणारी आस्था राहणार नाही आपल्या साम्राज्याला, राज्य तर पाहिजे टिकायला. अहिल्यासारखी हे रत्न त्या टायमाला.
तर बाबरे सती जाऊ द्यायचं नाही असा लाला होता मल्हारराव ब्रेक आता बोलायला.
म्हणून असणारा मल्हारराव होळकर पळत धावत, पळत धावत त्या टायमाला.
अरे बाबा रे, वाटाला होता ब्रेक आता चालायला निघून आला कोणच्या ब्रेक आता
आला घर या वाड्याला गा, आपल्या घर या वाड्याला गा, अहिल्या त्या या देवीला गा, बोलायला या लाग लागा. बोलायला या लाग लागा, सांगायला या लाग लागा, विनवणी लागला करायला गा, सतीन कोव जाया लागा. अहिल्या मातेन गा, काही नव्हतं या ऐकायला गा, उड पडल जीवाला गा, मल्हारराव त्या होळकराला. आपल्या बघाया सुन लागा, लेकीवाणी या मानली गा, हात लागला जोडायला गा, हात लागला जोडायला गा. सिद्धेवाडी या गावाला गा, सिद्धेवाडी या गावाला गा, हजाऱ्याच्या या कुळीला गा, रामा हजारे नावचा गा. रामा हजारे नावचा गा, घुमक्या माझ्या या संघाचा गा, नाद नाही व करायचा गा, घुमक आणि त्या हावभावाचा.
आणि त्या हावभावाचा उठाने शाहिराला देण्याचा. मधी थोडे दिवस थांबल्यावर गा सुन सुन लागलं वाटायला. सुन सुन लागलं वाटायला गा ह्यो यो रामा त्या हजाऱ्याचा, चैन पडना जीवाला गा ह्यो रामा त्या काटकराचा. माझ्या देवाच्या ववीला गा 101 दिला रुपया गा, माझ्या मंडळाच्या वतीन गा मी आभार मानला गा. लावो ना नैनोचे बाण रे, जान ले लो ना जान रे, सोडू नको तू ढोलाची झूल रे, ताला सुरात माझ्याशी ढोल रे. असणारा मल्लेराव घाई घाई वाड्यात आला, येऊन आपल्या सुनबाईला त्यावेळेला
तर लागला होता बाबा रे मल्हारराव होळकर ब्रेका.